भिवंडी तालुक्यातील पायेगाव येथे देवेश स्पोर्ट 40+ व जरीमरी स्पोर्ट पाये आयोजित स्वर्गीय दामोदर स्मृती चषक 2025 भव्य दिव्य क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये अनेक संघांनी आपला सहभाग नोंदवला. त्यासोबतच या स्पर्धेसाठी अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी स्वर्गीय दामोदर चषकाचे कौतुक केले आहे. अत्यंत उत्कृष्ट नियोजन आयोजकांच्या वतीने करण्यात आले होते. स्वर्गीय दामोदर स्मृती चषकामध्ये अनेक संघांनी आपला सहभाग घेत आपल्या खेळाचे प्रदर्शन केले. त्यासोबतच उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील आयोजकांच्या वतीने करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा देखील पार पडला.
आज अंतिम सामना पार पडलेला आहे. तर देवेश ग्रुप आणि जरीमरी स्पोर्ट्स पाये आयोजित हा चषक भरवण्यात आलेला होता. तरी याचा आज शेवटचा दिवस. हे दोन फॉर्मॅट मध्ये आज मॅच खेळल्या होत्या. चॅम्पियन क्रिकेट असोसिएशन तसेच भिवंडी ग्रामीण 40+ या दोन फॉर्मॅट मध्ये मॅच खेळवल्या गेल्या आणि त्याचाच उपविजेता संघ काल्हेर, बंदरामध्ये काल्हेर या संघाने अंतिम विजेता संघ ठरला आहे. तसेच चॅम्पियन क्रिकेट असोसिएशनचा महाकाल मालजीपाडा हा संघ अंतिम विजेता संघ ठरलेला आहे. तसेच सर्व मान्यवरांचे आणि ग्रामस्थांचे आमच्या देवेश ग्रुप आणि जरीमरी स्पोर्ट्स पायेतर्फे सर्वांचे स्वागत. स्मृती चषक 2025 चे मुख्य आयोजक देवेश ग्रुप आणि तसेच जरीमरी स्पोर्ट्स पाये आणि तसेच जरीमरी महिला मंडळ पाये यांचे सरचे स्वागत की त्यांनी खूप मेहनत करून हा चषक संपूर्ण पार पडलेला आहे.
40+.
आणि तसेच देवेश 40+ पाये आणि जरीमरी स्पोर्ट्स पाये यांचे सरचे स्वागत.
क्रिकेटला जी सुरुवात झाली, आज आम्हाला 30 वर्षापासून आम्ही क्रिकेट खेळतो आणि आमची ही जवळजवळ आज आम्ही पहिला मकर संक्रांतीला आमच्या टुर्नामेंट असायच्या मोठ्या. आज जवळजवळ आम्हाला 17-18 टुर्नामेंट झाल्या असतील. या आताच्या अशा टुर्नामेंट झाल्या की आम्हाला म्हणा सहकार्य केले सर्वांनी आणि सर्व एक नंबरच्या टुर्नामेंट झाल्या. आणि आताची जी आमची पूर्ण नियोजनाची आणि आयोजनाची जी असेल 2026ची, ती पूर्ण ठाणे ग्रामीण, रायगड ग्रामीण आणि पालघर ग्रामीण हा शेड्यूल राहील आणि एक आपला भिवंडी ग्रामीण 40 प्लसचा शेड्यूल राहील. आणि याच्याच पेक्षा कसा भारी होईल आणि जेणेकरून डे नाईट करण्याचा प्रयत्न करू. असा जर आमच्या पूर्ण 40+ देवेश ग्रुप आणि जरीमरी स्पोर्टनी पूर्ण आणि आम्हाला जे मदत करणारे आमचे मित्र परिवार, आमचे जे सहकार्य, जे मदत करणारे देवेश ग्रुपला, त्यांचं सहकार्य त्याच्यापेक्षा आम्ही दुप्पटीने आणि तिप्पटीने भारी करू, ही आम्ही आई ईश्वरचरणी गाणाई मातेला प्रार्थना करतो. आयोजनाला आमचे नेहमी आमचे मित्र आमचे सर्व जे आमचे मुलं आहेत ग्रुपची, तसेच आमचे आदरणीय बारक्या बुरे, ते नेहमी सहकार्य आणि प्रकाश मुखर्जी यांनी आम्हाला केबलचा बंदोबस्त केला, जे पूर्ण त्यांनी खर्च त्यांच्या याच्यावर घेतला. जसे आपले हितेश वैती बोला, आमचे सर्व मित्र परिवार, तसेच बॉलचा आम्हाला रुपेश वैती, काही कुठल्या पण गोष्टीला असं सहकार्य केलं, यांचं पूर्ण आमच्या देवेश ग्रुप तर्फे आणि जे हे असतील त्यांना त्यांचा आम्ही हार्दिक स्वागत करतो. 40 प्लसनी जे आम्हाला पहिल्या दिवसापर्यंत लास्ट फायनल पण जे सहकार्य केले त्यांचं पण आम्ही मनापासून आभार मानतो आणि पुढील वाटचाल पुन्हा यावं असं आम्ही त्यांची ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो आणि पुढील आयोजनाला आम्ही पूर्ण सहकार्य करू ही आमची इच्छा आहे. जय.